अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे येत्या 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन आलेलं आहे, ज्याला आपण लक्ष्मी पूजन देखील म्हणत असतो. तर या दिवशी ठीक रात्री 12 वाजता आपल्याला जुन्या केरसुनीचा म्हणजे जुन्या झाडूचा एक अत्यंत प्रभावी उपाय म्हणा, तोडगा जो करायचाच आहे आपल्याला, प्रत्येकाने करायचा आहे. साधा सोपा आहे, प्रत्येकाला करण्या येण्यासारखा आहे. म्हणून सांगते की प्रत्येकाने येत्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री म्हणजे मंगळवारी रात्री ठीक 12 वाजता आपल्याला जुन्या केरसुनीचा झाडूचा एक अत्यंत महाप्रभावी उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे, तिचा कायमस्वरूपी नाश होऊन जाणार आहे आणि घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन जे झालेलं आहे ते कायमस्वरूपी तुमच्या घरात टिकून राहणार आहे. सोबतच घरात शांतता, आनंद सुद्धा नांदणार आहे त्या एका उपायामुळे किंवा त्या तोडग्यामुळे. तर तो उपाय तोडगा कशा पद्धतीने करायचा आहे झाडूचा म्हणजे जुन्या झाडूचा, ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला माहितीच आहे की आता 21 ऑक्टोबरला मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. खूप कन्फ्युजन होतं की उद्या 20 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आहे संध्याकाळी की 21 ऑक्टोबरला. पण तुम्हाला सर्व काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील की आपल्याला 21 ऑक्टोबरला संध्याकाळीच 6, 6:15 वाजल्यापासून आपल्याला मुहूर्त आहे ते संध्याकाळी 8 वाजून 40 मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजनाचा, त्या काळामध्येच आपल्याला लक्ष्मीपूजन पार पाडायचं आहे. तर मंडळींनो, आता आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीचं आपण संध्याकाळी घरामध्ये आगमन करतो, सर्व उपाय तोडगे, सेवा, नैवेद्य, आरती सर्व काही गोष्टी पार पाडतो. ते सगळं काही करायचंच आहे आपल्याला, पण सोबतच आपल्याला आपल्या घरातली जी काही दरिद्रता आहे, जी कानाकोपऱ्यात नकारात्मकता आहे, दरिद्रता म्हणता येईल किंवा अलक्ष्मी जी आहे जी प्रत्येकाच्या घरात असतेच, तिचं निस्सारण करायचं आहे, तिचा नाश करायचा आहे कायमस्वरूपी. आणि माता लक्ष्मीचं जे काही आगमन झालं आहे ते कायमस्वरूपी घरात टिकलं पाहिजे, यासाठी हा जुन्या झाडूचा उपाय कसा करायचा ते बघूया. तर मंडळींनो, या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत जागायचं आहे, हे तुम्हाला आधी क्लिअर करते. खूप जणांचं कसं असतं, आता लक्ष्मीपूजन झालं, सगळं काही आवरलं आहे, त्याच्यामुळे ते पटकन लवकर 10, 10:30, 11 वाजेपर्यंत झोपी जातात, कारण की दुसऱ्या दिवशी आपणास माहिती आहे पाडवा आहे किंवा भाऊबीज आहे, गावी जायचं असतं कोणाला, कसं काय असतं. म्हणून पण तुम्हाला एक सांगू इच्छिते, थोडंसं त्रास सहन करा, पण लक्ष्मीपूजनाच्या रात्री ठीक 12 वाजेपर्यंत तुम्हाला जागायचंच आहे. घरातली एक व्यक्ती जरी त्या दिवशी जागी राहिली तरी सुद्धा चालेल, पण खरंच सांगते हा उपाय या दिवशी करायला विसरू नका. वर्षातून एकदाच तुम्हाला लक्ष्मी दिवशी रात्री 12 वाजता हा उपाय करायचा असतो. आणि सोबतच तुम्हाला सांगू इच्छिते, आणि त्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला आपण जे काही अमावस्येची रात्र असते, अमावस्या दिवशी असते, त्याच्यामुळे आपल्याला त्या अंधाऱ्या रात्री आपल्या घरातले सर्व दिवे, जे काही लाईट्स आहेत ते चालू ठेवायचे आहेत, खिडक्या दारं उघडे ठेवायचे आहेत आपल्याला 12 वाजेपर्यंत रात्री. आणि हे केल्यानंतर आपल्याला काय आणि प्रवेशद्वार सुद्धा आपल्याला उघडाच ठेवायचा आहे. आता आपणास माहिती आहे की माता लक्ष्मी जी आहे ती घरामध्ये जी प्रवेश करते ती फक्त आपल्या प्रवेशद्वारातूनच करत असते, ना की खिडकी, ना की कुठल्या गॅलरीतून. त्यामुळे आपला प्रवेशद्वार जे आपण संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, स्वागतासाठी जे आपण उघडं ठेवणार आहोत लक्ष्मीपूजन करताना, ते जे दार उघडलं ते आपल्याला परत रात्री 12 वाजेपर्यंत उघडच ठेवायचं आहे आणि झाडूचा उपाय केल्यानंतरच ते दार आपल्याला बंद करायचं आहे. आता दार, खिडक्या सगळं काही उघडे ठेवायचे आहेत आपल्याला. ते केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमच्या घरामध्ये बघा मागच्या वर्षी तुम्ही छोटीशी केरसुनी आणली असेल, फडा ज्याला म्हणतो, केरसुनी म्हणतो, किंवा जुना झाडू असेल, तुमच्या घरात झाडू वापरत असेल तर तो जुना झाडू घ्यायचा आहे तुम्हाला. आणि पूजेमध्ये जो नवीन झाडू आपण पूजला आहे तो घ्यायचा नाही. परत क्लिअर करते, जुना झाडू जो तुम्ही रोज वापरता आहात, जो तुम्हाला फेक म्हणजे तुम्ही समजा तुम्हाला खराब झाला आहे, तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे, अशा प्रकारचा एक जुना झाडू असेल. आता नवीन झाडू म्हणजे जे काही तुम्ही पूजनासाठी जो काही नवीन झाडू आणला आहे तो तुम्ही वापरायला सुरुवात कराल दुसऱ्या दिवशीपासून, तर जुना झाडू घ्यायचा आहे. जुन्या झाडूला हातात घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या वास्तूमधलं तुमचं जे काही घर आहे त्या घरातल्या सगळ्यात शेवटची जी काही रूम असेल, जो काही कोपरा असेल, त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो झाडू घेऊन उभं राहायचं आहे. आणि रात्री ठीक 12 वाजता सांगते बरं का मी, घरातल्या कर्त्या पुरुषांनी करा, महिलांनी केलं तरी चालेल, मुलांनी केलं तरी चालेल, मुलींनी केलं तरी चालेल, विधवा स्त्रियांनी केलं तरी चालेल. आणि हो, अजून एक गोष्ट, तर कोणी प्रेग्नेंट असेल, घरात कोणी करणार नसेल तर त्या स्त्रियांनी केलं तरी सुद्धा चालणार आहे. फक्त मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर हा उपाय करता येणार नाही. इथे क्लिअर करते ही गोष्ट. आता तुम्हाला घरातल्या शेवटच्या एकदम कोपऱ्याचा जो काही सगळ्यात शेवटचा कोपरा आहे किंवा रूम असेल त्या कोपऱ्यामध्ये उभं राहायचं तो झाडू घेऊन. आणि तो झाडू आपण एकदा जर फरशीला टेकवला, उभं राहूनच झाडू आपल्याला फरशीला टेकवायचा आहे. जसं आपण झाडू मारतो, फक्त झाडू एकदा फरशीला टेकवला की तो उचलायचा नाही, तो उचलायचा नाही. तो झाडू तसाच आपल्याला सगळ्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये जेवढ्या रूम्स आहेत, किचन, हॉल, टॉयलेट, बाथरूम सोडून बरं का, किचन, हॉल, जेवढे बेडरूम असेल तेवढे बेडरूम धरा तुम्ही, नंतर तुमचे हॉल 2 असतील किंवा बंगला असेल, सगळ्या सगळ्या रूम मध्ये तुम्हाला तो झाडू फिरवायचा आहे. एका रेषेमध्येच फिरवायचा आहे बरं का, कंटिन्यू तुम्हाला, म्हणजे एक रेष जी पकडली सगळ्या, म्हणजे एका रूम मध्ये चारी बाजूनी फिरवायचा नाही. त्या एकदा शेवटच्या कोपऱ्यात झाडू पकडला की त्या कोपऱ्यापासून सरळ आपल्याला तो झाडू न उचलता फिरवत फिरवत सगळ्या रूम मध्ये फिरवायचा आहे. आणि तो फिरवत असताना आपल्याला अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण हे म्हणत राहायचं आहे मोठमोठ्याने. आपल्याला एकदम मोठ्याने पण नाही, आपल्याला आपला आवाज येईल इथपर्यंतच असा, आणि आपल्या वास्तूमध्ये आपला आवाज घुमेल इतका आपला अलक्ष्मी निस्सारण म्हणून तो झाडू न उचलता सगळ्या रूम मध्ये फिरवायचा आहे एका रेषेमध्ये. आणि सगळीकडे फिरून झालं की मुख्य प्रवेशद्वाराकडे आपल्याला जायचं आहे, जिथे आपला दरवाजा उघडा असणार आहे. आणि तो दरवाजा उघडा असल्यावर आपल्याला तो झाडू आपल्या प्रवेशद्वारापर्यंत आणून उंबरा जो आहे, आपल्या प्रत्येकाच्या प्रवेशद्वार उंबरा असतो, लाकडाचा किंवा फरशी जो काही असेल, त्या उंबऱ्यावरती तुम्हाला तो जुना झाडू जो आहे तो तुम्हाला 3 वेळेस आदळायचा आहे. 3 वेळेस तो तुम्हाला झाडू तिथे आपटायचा आहे. असा आपण झटकतो बघा झाडू, त्या पद्धतीने 3 वेळेस झाडू झटकायचा आहे उंबऱ्यावरती आणि तुम्हाला 3 वेळेस परत इथे म्हणायचं आहे अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण असं तुम्हाला तो म्हणायचं आहे. आणि जो जुना झाडू आहे त्या जुन्या झाडू किंवा केरसुनी फडा जे काही असेल त्याचा एक तुकडा काढायचा, एक फडा काढायचा तोडून आणि तो आपल्याला बाहेर फेकून द्यायचा आहे, प्रवेशद्वाराच्या बाहेर फेकून द्यायचा. आणि तो जुना झाडू जो आहे तो आपल्याला घरामध्ये घ्यायचा आहे आणि जागेवर ठेवून द्यायचा जिथे आपण झाडू ठेवत असतो. अशा पद्धतीने सांगते तुम्हाला, जुना झाडू फेकायचा नाही, जुन्या झाडूचा एक फडा काढून तो बाहेर फेकून द्यायचा 3 वेळेस आपटल्यानंतर आणि त्यानंतर तो जुना झाडू घरात घ्यायचा, ठेवून द्यायचा जागेवरती आणि दार आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्या टायमिंगला आपल्याला ती क्रिया पूर्ण झाली की आपल्याला प्रवेशद्वार बंद करायचं आहे. हे केल्याने काय होतं तर आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे, जी काही दरिद्रता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ते सगळं काही आपल्या घराच्या बाहेर निघून जातं. या लक्ष्मीपूजनाच्या ठीक रात्री 12 वाजता हा उपाय केल्याने जुन्या झाडूचा अक्षरशः पूर्णपणे ती अलक्ष्मी असेल, दरिद्रता असेल ती कायमस्वरूपी निघून जाते आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर स्थावर राहते, अखंड लक्ष्मी घरात नांदते. आपणास तर माहिती आहे लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी बहिणी आहेत. जिथे लक्ष्मी असेल तिथे अलक्ष्मी येत नाही आणि जिथे अलक्ष्मी असेल तिथे लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्याला ह्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता हा उपाय करायला विसरायचं नाही आहे. आता हा जो उपाय आहे तुम्ही अजून कधी कधी करू शकता. ह्या झाडूचा जो काही उपाय आहे आपल्याला अलक्ष्मी निस्सारणाचा, तर काय करायचं आता बघा, आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती येतात, रोजच्या रोज असेल किंवा कधीतरी असे काही व्यक्ती येतात की ज्या व्यक्ती म्हणजे घरामध्ये आलं की आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी वितुष्ट होतं, काही ना काहीतरी भांडण होतं, काही ना काहीतरी नाराजी होते, खटके उडतात. ती व्यक्ती येऊन गेली की आपल्या घरामध्ये खटके उडतात, भांडण होतं, काही ना काहीतरी किंवा निगेटिव्ह वाटायला सुरुवात होते, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते. तर अशाही काही व्यक्ती असतात. तर ती व्यक्ती आल्यानंतर आणि येऊन गेल्यानंतर आपल्याला काय करायचंय, परत ती व्यक्ती घराच्या बाहेर गेली निघून की आपल्याला अशाच प्रकारे सर्व घरातून तो झाडू फिरवायचा आहे, टॉयलेट बाथरूम सोडून, आणि आपल्याला तो फळा तिथे आपटायचा आहे 3 वेळेस, त्याचा एक तुकडा काढून त्या झाडूचा फडाचा बाहेर फेकून द्यायचा आहे आणि दरवाजा लावून घ्यायचा आहे. मग तुम्हाला परत सांगते, तुम्ही याला लक्ष्मीपूजनाच्या रात्री ठीक 12 वाजता हा उपाय करायचा आहे जुन्या झाडूचा. सोबतच ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये अशी कोणी व्यक्ती येईल जिथे तुम्हाला त्रास होतो किंवा ती व्यक्ती आल्यानंतर घरात भांडणं होतात येऊन गेल्यानंतर किंवा निगेटिव्ह वाटतं, तर ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. खरंच करून बघा हा उपाय केल्याने, खरं सांगते बघा, आपल्या त्या मार्गदर्शनामध्ये दिलेला आहे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या की हा जो उपाय केल्याने घरामध्ये आनंद नांदतो, सोबत सुख समाधान आणि तसेच लक्ष्मी जी आहे ती स्थिर होण्यास मदत होत असते.
हे आपल्याला बघा ह्या मार्गदर्शनामध्ये सांगितलेलं आहे. ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. नक्कीच हा उपाय करा. मी दरवर्षी रात्री ठीक 12 वाजता, लक्ष्मीपूजनाच्या रात्री ठीक 12 वाजता हा उपाय नक्कीच करते. आणि खरं सांगते, एक दिवस रात्री असंही आपण जागतोच, त्यामुळे खरं सांगते रात्री ठीक 12 वाजेपर्यंत एका व्यक्तीने तरी जागायचंच आहे आणि हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म जर असेल तर आपल्या घरातल्या एखाद्या दुसऱ्या लहान मुलाला, मिस्टरांना कोणाला तरी करायला हा उपाय सांगा. सुतक विटाळ घरात पडलं असेल तर आपला हा उपाय करता येणार नाही, हे तुम्हाला ते सांगू इच्छिते. तर अशा प्रकारे हा अतिशय प्रभावी उपाय आहे, करायला विसरू नका, आवर्जून करा आणि जास्तीत जास्त ही माहिती आणि व्हिडिओ शेअर करा आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना, जेणेकरून ते सुद्धा हा उपाय करतील आणि त्यांच्या घरातून सुद्धा अलक्ष्मी कायमस्वरूपी निघून जाईल आणि माता लक्ष्मी स्थिर सावर होईल त्यांच्या घरामध्ये सुद्धा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.